अ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अ, बार्शी नगरपालिकेच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जो ए एच पी घटक आहे, त्या घटकांत अंतर्गत अ, नगरपालिकेच्या माध्यमातून अ, केंद्र शासन आणि राज्य शासन राज्य शासन यांच्याकडून दिल्या जाणाऱ्या अनुदानाच्याद्वारे पंधराशे शहाण्णव फ्लॅटचा हा प्रोजेक्ट आपला आहे. या पंधराशे शहाण्णवच्या फ्लॅटमध्ये बार्शीबरोबरच अ, बार्शीच्या पंचक्रोशीतील इतर तालुक्यातील बऱ्याच लोकांनी या ठिकाणी आपल्याकडे बुकिंग केलेलं आहे. ह्या प्रोजेक्टचं वैशिष्ट्य म्हणजे हा प्रोजेक्ट एकूण सत्तावीस इमारतींचा आहे. एक इमारत साधारणतः साठ फ्लॅटची एक इमारत आहे. अशा सव्वीस इमारती ह्या साठ फ्लॅटच्या आहेत आणि एक सत्तावीसावी लास्ट इमारत जी आहे ती आपली छत्तीस फ्लॅटची आहे. अशा सत्तावीस इमारतींचा हा भव्यदिव्य प्रोजेक्ट बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून आणि राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्या सहकार्यातून, यांच्या अनुदानातून हा तयार होत आहे. यासाठी लाभार्थ्यांना पात्रता निकष सर्वात महत्त्वाचा म्हणजे त्यांचं तीन लाखाच्या आत उत्पन्न असणं हाच एक महत्त्वाचा क्रायटेरिया त्याच्या पाठीमागं आहे. मग बाकीची जी के वाय सी आहे, तो आपला नागरिक असावा, त्याचं उत्पन्न तीन लाखाच्या आत असावं आणि तो बार्शीतील नव्हे, परिसरातील कोणीही ज्याला घर नाही असा कोणीही आपल्याला या ठिकाणी अप्लाय करू शकतो. या प्रोजेक्टचे वैशिष्ट्य, हा प्रोजेक्ट पंधराशे शहाण्णव घरं आणि त्याच्यासाठी आपण त्यांना ॲम्युनिटी पण देतो आहोत. या ठिकाणी त्यांना प्री प्रायमरी स्कूल आणि प्रायमरी स्कूल हे आपण स्वतः नगरपालिकेच्या माध्यमातून तिथं बांधकाम होत आहे. त्याचबरोबर तिथं जे क्लब हाऊस केलं जाणार आहे किंवा कम्युनिटी सेंटर केलं जाणार आहे, त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, सोशल ॲक्टिव्हिटीज आहेत, त्यासाठी हॉल उपलब्ध करून देतोय. एक छोटीशी त्या ठिकाणी जिम होऊ शकते. त्याचबरोबर इंडोर आणि आउटडोअर जिमचे जे काही जॉगिंग ट्रॅकसाठी आवश्यक असणारे घटक आहेत ते सुद्धा या ठिकाणी पालिकेच्या माध्यमातून ठेवले जाणार आहेत. माझं बार्शीतील नागरिकांना आवाहन आहे की या ठिकाणी आज पन्नास टक्केच्या होऊन जास्तीचं बुकिंग झालेलं आहे. सहाशे अकराचं मॅपिंगसुद्धा केंद्राकडे आणि राज्य शासनाकडे झालेलं आहे. त्यापैकी आज हा जो कॅम्पस आहे, ह्या कॅम्पसचा जो एक क्लस्टर आहे, हा क्लस्टर सहा इमारतींचा पूर्ण अवस्थेत आलेला आहे. फक्त काही प्लंबिंग आणि इलेक्ट्रिक वर्क आणि खिडक्यांची दावदानं हे बसवायचं झालं की हे साधारणतः एक महिन्यामध्ये हे तीनशे साठ लाभार्थ्यांना हा जो प्रोजेक्टचा फ्लॅट आहे तो त्यांना आपण लोकार्पण करतोय, त्यांना आपण त्यांच्या हातामध्ये चाव्या घेऊन चाव्या देत आहोत. आणि या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमा माध्यमातून एस टी पी आणि पाण्याची सुविधा चांगली केली जाणार आहे, शिक्षणाची सुविधा आहे. त्यामुळं बार्शीकर नागरिकांनी ह्याच्यामध्ये ज्यांना घर नाही अशा सर्व नागरिकांनी या ठिकाणी आता मर्यादित फ्लॅट उपलब्ध असल्यामुळं आवाहन करतो आम्ही की फर्स्ट कम फर्स्ट सर्व, तुम्ही जेवढे लवकर बुकिंग कराल तेवढं लवकर तुमचं इथलं बुकिंग झाल्यानंतर तुमच्या नावे हा फ्लॅट आम्हाला करून देता येईल. आता साठ साठ टक्केपर्यंत बुकिंग झाल्यामुळे चाळीस टक्के बुकिंग बाकी आहे. बाहेरच्या लोकांनी बार्शीमध्ये शिक्षण आणि वैद्यकीय सुविधाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी बुकिंग थोडंसं वाढत आहे, परंतु बार्शी नगरपालिकेच्या हद्दीतील किंवा बार्शी तालुक्यातील नागरिकांना ही सुविधा आपण मॅक्सिमम उपलब्ध करून द्यावी हा एक नगरपालिकेचा प्रामाणिक हेतू आहे आणि हा हेतू तुमच्या सर्वांच्या सहकार्याशिवाय हा पूर्णत्वाला जाऊ शकत नाही. त्यामुळे आमचं नगरपालिकेचं आपल्या सर्वांना एक नम्र आवाहन आहे की आपण त्वरित या ठिकाणी ज्यांना घर नाही, पक्क स्वतःचं घर नाही, त्यांनी या ठिकाणी बुकिंग करावं आणि ह्या आमच्या प्रकल्पाचा लाभ घ्यावा. Thank you.
कुलामध्ये सोयी काय काय आहे?
आपण या घरकुलामध्ये आपली जी प्लस फोर अशी पाच माळ्याची इमारत आहे. या जी प्लस फोर इमारतीमध्ये प्रत्येक फ्लॅट हा तीनशे बावीस कार्पेटचा आहे. एक चांगला कार्पेट त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून मिनिमम निकष हा तीनशेचा आहे, तरी पालिकेनं आपण तीनशे बावीस या ठिकाणी लोकांना चटई क्षेत्र दिलेलं आहे. त्याचबरोबर लिफ्टची प्रोव्हिजन आहे आणि याच्यामध्ये जो काही कॉमन खर्च येतोय त्याच्यासाठी वरती टेरेसवरती आपण सोलारचा पण प्रोजेक्ट त्या ठिकाणी राब भविष्यामध्ये राबवायचा आहे, जेणेकरून जे काही लिफ्टचं किंवा कॉमन लाईटचं जे प्रोव्हिजन आहे हे सोलारच्या माध्यमातून सुद्धा कंप्लीट होऊ शकतं. अजून काय सर?
आता इथं जरी वसाहत करणार आहेत तर इथं एखादे फंक्शन वगैरे करायसाठी काय आपल्या इथं सोय करणार आहेत का आपण?
आता जे आपण कम्युनिटी सेंटर करतो त्या ठिकाणी तो फंक्शन हॉल म्हणून सुद्धा त्याचा वापर करता येऊ शकतोय, कारण एक मोठा हॉल त्या ठिकाणी आपण करतो आहोत. त्यामुळे इथल्या लोकांना जे काही छोटे मोठे वाढदिवसाचे, लग्नाचे, बाकीचे जे कार्यक्रम करावायचे असतील ते कार्यक्रम करण्यासाठी या ठिकाणी त्यांना विनाशुल्क हा सुद्धा हॉल त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
बार्शीतील काही नागरिकांनी आपल्या नगरपालिकेच्या आरक्षित जागेवर अतिक्रमण करून तेथे त्यांची वसाहत निर्माण केलेली आहे. त्या नागरिकांना आपण या बाबतीत काय आवाहन करा?
शेवटी अतिक्रमण हे अतिक्रमणच राहते, ते अतिक्रमण कधीही परमनंट होऊ शकत नाही, कारण रस्त्याच्या कडेला असलेले जे अतिक्रमण आहे त्या ज्यावेळी रोड वाइंडिंगचा विषय समोर येतो त्यावेळी रोड वाइंडिंग करताना नक्कीच त्या लोकांचं अतिक्रमण हे पालिकेला प्रशासकीय कारवाई म्हणून ते काढावंच लागते. मग असे जर कोणाचं रस्त्यानं बाधित होणारे अतिक्रमण असतील तर आमचं त्या नागरिकांना मनापासून नम्र आवाहन आहे की आज या ठिकाणी आपल्याला ते अतिक्रमण आज ना उद्या तुम्हाला तिथं भविष्यातून जर स्थलांतर करावायचं झालं तर दुसरी जर पालिकेची कुठलीही जागा आपल्याला उपलब्ध होऊ शकणार नाही किंवा अनाधिकारी किंवा अतिक्रमण करून राहता येऊ शकणार नाही. त्यामुळे इथं तुम्ही तुमच्या हक्काचं घर मिळते तर या हक्काच्या घरामध्ये तुम्हाला अडीच लाख रुपये अनुदान सुद्धा शासन देत आहे, तर त्या अनुदानाचा आपण लाभ घ्यावा आणि या ठिकाणी स्वतःच आपलं हक्काचं घर त्यांनी या ठिकाणी बुक करावं.
आता सहाशे सत्तर जी बुकिंग झालेलं आहे, मग त्यामध्ये तुम्ही बँकेचं लोन अ, चर्चा बँकेसोबत चर्चा काय केली आहे का?
आता साडेसातशे साडेसातशे बुकिंग आहे, साडेसातशे सातशे सदुसष्ट आपलं बुकिंग आहे टोटल. यामध्ये सहाशे अकरांचं शासनाला आम्ही मॅपिंग पण करून दिलेलं आहे. या ठिकाणी बँकेने बँकेच्या पण व्हिजिट झाल्या आणि बँकेने आम्हाला खूप सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे याच्यामध्ये. आता आमचा अडीच लाख रुपये शासनाचा पाल्य लाभार्थ्यांना मिळतात. त्याचबरोबर हा आठ आठ पॉईंट चौऱ्याण्णव म्हणजे आठ लक्ष चौऱ्याण्णव हजारचा प्रोजेक्ट आहे. फ्लॅटचं पर फ्लॅट किंमत आहे. यातला अडीच लाख रुपये असे कव्हर होतात आणि पाच लाखापर्यंत त्यांना लोन होतंय. म्हणजे उर्वरित जी काही थोडी बहुत रक्कम असेल, पाच दोन सात साडेसात लाख, साडेआठ साडेनऊ, म्हणजे त्यांना दोन अडीच लाख रुपये जी उत्पन्नाची ही आहे, म्हणजे त्यांना त्या माध्यमात कोणाला सहा लाख सुद्धा उपलब्ध लोन होऊ शकतं. म्हणजे जवळचे लाख, सव्वा लाख, दीड लाख, दोन लाख रुपयेपर्यंत खर्च करून या ठिकाणी त्यांना कायमचा फ्लॅट उपलब्ध होऊ शकतो.
मग काय काय लाभार्थ्यांना म्हणजे बँक लोन देताना की सिव्हिल बघते, पण काय काय लाभार्थी असतात की गरीब, त्यांचं सिव्हिल रेकॉर्ड जरा खराब असते, त्यासाठी तुम्ही काय हे करणार आहात?
आमचा हा प्रोजेक्ट जो आहे, हा प्रोजेक्टला महिलांचं बुकिंग हे कंपल्सरी आहे. समजा महिला स्वतःहून पुढावून त्यांनी बुकिंग केलं तर आम्ही बाकीच्या निकष जे आहे ते लागू हे होत नाहीत.
हं.
पण ज्यावेळी एखादा पुरुष बुकिंग करायला येतो तर त्या पुरुषाबरोबर म्हणजे त्या प त्यांच्या पत्नीचं नाव कंपल्सरी या प्रोजेक्टला लागलं जातं आहे.
हं.
पण पत्नीचं नाव ह्या प्रोजेक्टला लागल्याशिवाय हा प्रोजेक्ट कंप्लीट म्हणजे त्यांना ते लाभ मिळाला असं म्हणता येणार नाही. म्हणजेच हा प्रोजेक्ट हा कुटुंबाच्या नावे होतोय आणि कुटुंबाच्या नावे होताना हा प्रोजेक्ट नक्कीच त्या कुटुंबाचं उत्पन्न जर काही कमी जास्त असेल, आम्हाला बँकेनं असा प्रतिसाद दिलेला आहे की त्यांनी आम्हाला रोज पन्नास रुपयेपासून शंभर रुपयेपासून जरी त्यांच्या त्यांनी बँकेत जमा केलं तरीसुद्धा त्या बँकांची घ्यायची तयारी आहे. त्यामुळे सर्वसामान्यांसाठी हे खूप चांगलं संधी या ठिकाणी उपलब्ध होते.